हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
स्वागत आहे आपल्या संविधान न्यूजमध्ये. लोकसभेत खासदारकीची शपथ घेताना एम I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी जय फिलिस्तीन म्हणून नारा दिल्यामुळे त्यांच्या विरोधात सोलापुरात शिवसेना एकनाथ शिंदे गटाने रस्त्यावर उतरून आंदोलन केले. ओवेसी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून त्यांची खासदारकी तातडीने रद्द करण्याची मागणीही करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आले. पक्षाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात तुकाराम मस्के, राजकुमार शिंदे, मनीषा नलावडे, संजय सरवदे यांच्यासह बहुसंख्य शिवसैनिक सहभागी झाले होते. पहा सविस्तर वृत्त संविधान न्यूजमध्ये. ताज्या अपडेटसाठी आपल्या हक्काचे संविधान न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
वंदे वंदे. जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवैसींचा, हे हलकट ओवैसीला करायचं काय? जय भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? भारताच्या संविधानाचा अपमान करणाऱ्या ओवैसीचा धिक्कार असो, धिक्कार असो. हे हलकट ओली ओवैसीचा करायचं काय? हे नालायक ओवैसीचा करायचं काय? भारताचा अपमान करणाऱ्या ओवैसींचा, या ओवैसीचा करायचं काय? भारत माता की वंदे वंदे. जय भवानी, जय भवानी. जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवैसीचा, हे नालायक ओवैसीला करायचं काय? हे हलकट ओवैसीला करायचं काय? भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. जय भवानी, जय भवानी. भारत माता की. संविधानाचा अपमान करणाऱ्या ओवैसीचा, नालायक ओवैसीचा करायचं काय? हरामखोर ओवैसीचा करायचं काय? वंदे वंदे. भारत माता की.
या भारताचं न्याय मंदिर म्हणून या देशाच्या संसदेकडे आपण बघत असताना, आज शपथ असताना, शपथ घेत असताना ओवेसी जो एम I एमचा पक्षाचा प्रमुख आहे, त्यांनी या फिलिस्तीनीचं समर्थन जय फिलिस्तीन म्हणून केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हे या भारताच्या संविधानाचा अपमान आहे असं मी समजतो. जेणेकरून या भारतात राहून पाकिस्तानाची गुणगान गायचं, फिलिस्तीनींना सपोर्ट करायचं, अशा पद्धतीचं काम ओवेसीच्या बोलण्यातून वारंवार घडलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची खासदारकी रद्द केली पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे. कारण ते आपल्या आपल्या धर्माचा, आपल्या आपल्या सगळ्याचा जयघोष प्रत्येकाने दिलेला आहे, आपल्या आपल्या भाषेमध्ये बोलले आहे. ते जय भीम म्हणू शकत होते, जय भीम म्हणू शकत होते, जय हिंद म्हणू शकत होते, पण या देशात राहून जय फिलिस्तीन म्हणणं या खऱ्या अर्थानं या लोकशाहीचा अपमान करण्याचं, या संविधानाचा अपमान करण्याचं काम ओवेसीने याआधी सुद्धा खूप वेळा केलेलं आहे आणि आता सुद्धा ते करतायत. तर त्यांचा जाहीर निषेध आम्ही करतोय. आणि या ओवेसीची जी पिलावळ सोलापुरामध्ये काम करते, या सुद्धा पिलावळीला सुद्धा आम्ही ताकीद देतोय की अशा फूट पाडण्याचं काम जर एम I am पक्षाच्या इथं जर कोण करत असेल तर आम्ही कदापि शिवसेना त्याला कधीही खपवून घेणार नाही.
संविधानाचा अपमान. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. वंदे मातरम, वंदे मातरम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.